आता आपण माझ्या मागे पाहत आहोत तर कंकालेश्वर महादेव मंदिर. हे महादेव मंदिर अ, याच्या बांधकामानुसार अ, इतिहासामध्ये जर गेलो आपण तर चालुक्य कालामध्ये या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे असे उल्लेख आहेत. आणि बीडसारख्या मोठ्या शहरामध्ये अतिशय मध्यवस्तीमध्ये असलेलं हे मंदिर, याची आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत.
बीड हे जिल्ह्याचे मुख्य ठिकाण बिंदुसरा नदीकाठावर वसलेले आहे.
बीडमध्ये भर शहरात जुना बाजार रोडवर बाबूद जफर म्हणजे कोतवाली गेट पार केल्यानंतर बिंदुसरा नदीचे पात्र लागते. बिंदुसरा ही गोदावरीची एक उपनदी आहे. बीड जिल्ह्याला प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास आहे. वेद आणि पुराणांमध्ये या जिल्ह्याचा उल्लेख अस्माक असा आढळतो. पांडवांच्या काळात या जिल्ह्याला चंपावती असंही म्हटलं जात होतं. यादव, चालुक्य, राष्ट्रकूट आणि मुघल शासकांनी येथे राज्य केले होते. आमचे न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीमधील जळगावचे मित्र सचिन मेथाळकर यांच्या कारने आम्ही इथे पोहोचलो. याच कंपनीतील बीडमधील ब्रांचचे मॅनेजर श्री कैलास काळे सर यांनी आमचे छान स्वागत केले. मंदिराबद्दल जेव्हा ऐकले होते तेव्हा विशेष वाटले नाही, पण प्रत्यक्ष जेव्हा आम्ही मंदिर पाहिले तेव्हा ते विहंगम दृश्य आम्हाला नजर हटवू देत नव्हते. कंकालेश्वर मंदिर हे एका चौऱ्याऐंशी मीटर चौरसाकृती तलावाच्या मध्यभागी बांधण्यात आलेले शिवमंदिर आहे. ते एक मोठ्या आकाराचा कट्टा आहे. कंकालेश्वर मंदिर हे पश्चिमाभिमुख आहे, म्हणजे त्याचे मुख्य द्वार पश्चिमेला आहे. मुखमंडप, त्याच्यामागे अर्धमंडप आणि या मंडपाला जोडून तीन बाजूंना अंतराळयुक्त गर्भगृहे असा तलविन्यास या मंदिराचा आहे. ही तीनही गर्भगृहे सारख्याच आकाराची असून त्यांचा तलविन्यास तारकाकृती आहे.
या मंदिराचा मंडप अष्टकोनी आकाराचा आहे. मंडपाच्या चार मुख्य दिशांना आणि चार उपदिशांना दोन स्तंभ किंवा एक स्तंभ जोडी आहे. मंदिराचे गर्भगृह अतिशय सुंदर पुरातन नक्षीकाम केलेले आढळते.
एक दोन मिनिटं एक सोबत आहे त्यामुळे
आमचे पितृतुल्य श्री रानडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बीडमध्ये जमा झालेला सर्व कर्मचारी, मित्रपरिवार एकत्रितपणे शिवलिंग दर्शनात लीन झाला.
सगळे हात लावायला. हो सर.
मंदिराच्या सोळा स्तंभांवर घुमटाकार असे छत पेललेले आहे.
पुरातन आहे मग हे ना?
हे छत उत्तरोत्तर लहान होत गेलेल्या वर्तुळाकृती वलयांनी बनलेले आहे. छतावर फुलांची नक्षी आणि अलंकरण आहे. छताच्या मध्यभागी सर्वात वर कमळ आहे. मंदिराच्या गर्भगृहांची द्वारे पंचशाखा प्रकारची असून त्यावर कमळदल, पुष्प आणि व्याल यांचे नक्षीकाम आहे. मंदिराच्या पश्चिमेला एका मोठ्या पिंपळाच्या वृक्षावर भली मोठी वटवाघळे विश्राम करताना दिसतात. ते जरा भयंकरच वाटतं. मंदिराच्या बाहेरील अंगाच्या स्तंभावरील देवकोष्ठांमध्ये शक्ती, ब्रह्मदेव आणि शिवसंप्रदायातील देवदेवता चितारलेली आहेत. मंदिराच्या बाहेरील भागात विविध थर असून सगळ्यात खालचा थर चौकटच्या नक्षीने तर सगळ्यात वरचा थर कीर्तिमुखांनी अलंकृत केलेला आहे. काही अंतरावर अनुक्रमे अष्टकोनी, चौरस आणि वर्तुळाकार बनणारा चौरस खांब आणि खांबाच्या वर्तुळाकृती भागावर कीचक हस्त असा या स्तंभांचा घटकक्रम आहे.
बीडच्या स्थानिक इतिहासाचे प्रसिद्ध अभ्यासक डॉक्टर सतीश साळुंखे यांनी या मंदिराचे पूर्णतः संशोधन केले. त्यांच्या संशोधनानुसार दहाव्या ते अकराव्या शतकात चालुक्य राजा विक्रमादित्य सहावा याने हे मंदिर बांधले. मंदिराचा आकार स्टारफिश प्रमाणे असून मंदिराच्या मंडपाखाली आणखी एक गर्भगृह आहे. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस अर्थात हैदराबादच्या स्वातंत्र्यदिनी हे मंदिर खऱ्या अर्थाने मुक्त झाले. या मंदिराचा उल्लेख पुरातन ग्रंथातही आहे. अत्री ऋषी व अनुसया यांनी या ठिकाणी सिद्धेश्वराचा अभिषेक केला. ब्रह्मा, विष्णू, महेशाला प्रसन्न करून घेतल्याची दंतकथा सांगितली जाते.
हे गुरु कुठे गेले?
मी प्रशांत राऊत तुम्हा सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना वितरित करण्याची विनंती करतो.